हॅलो फ्रेंड, आज आपण बघणार आहोत उपीट. उपीट म्हणजे रव्यापासून बनवतात त्याला उपीट म्हणतात आणि त्याला उपमा पण म्हणतात. तर आज आपण बघणार आहोत उपीट किंवा उपमा माझ्या पद्धतीने. चला मी तुम्हाला दाखवते. प्रथम आपण रवा बारीक किंवा जाड घेऊ शकता आणि तो चांगला भाजून घ्यायचा. तो भाजून घेतल्यानंतर आपण एका प्लेटीमध्ये टाकूया. तर आता प्लेटीमध्ये टाकलेला आहे तो आणि प्लेटीत टाकल्यानंतर आपण पुन्हा कढई गॅसवर ठेवूया. गॅसवर ठेवल्यावर त्यानंतर तेल टाकूया. तेल टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये राई टाकणार आहोत. राई टाकले तर राई तडतडल्यावर त्यानंतर आपण टाकणार आहोत मिरची. मिरची मिरची तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची. फ्राय करून घेतली का आपण मिरची तळून घेतली का मिरची आपण त्यामध्ये कांदा टाकूया. कांदा टाकल्यानंतर चांगलं परतून घ्या. मिरची का तेलामध्ये प्रथम टाकायची किंवा मिरची तळली ना की आपण खाऊ पण शकतो, ती मिरची छान लागते त्याच्यामध्ये. आणि आता कांदा टाकलेला आहे. कांदा आपण चांगला परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर कांदा चांगला परतून घेतल्यानंतर कांदा लाल लाल होऊन द्यायचा, गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचा. गॅस थोडा फास्ट करायचा आणि गॅस फास्ट केल्यानंतर बघा मी गॅस फास्ट केलेला आहे. आणि गॅस फास्ट झाल्यानंतर चांगला परतून घ्यायचा आणि मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता हळद टाकणार आहोत. तर हळदीचा व्हिडिओ नाही घेतलेला आहे टाकताना. ह्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. हळद घेतल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर टाकल्यानंतर ती पण मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर कोथिंबीर मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत निंबू. अर्धा निंबू घ्यायचा. 3-4 जणांसाठी बनवणार आहे उपीट, तर अर्धा निंबू टाकायचा. अर्धा निंबू टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत साखर. साखरचा उपयोग करणार आहोत. तर साखर कशासाठी? टेस्टसाठी आपण साखर टाकणार आहोत. कारण आपण जर हे बघा, साखर टाकलेली आहे आणि साखर ह्याच्यासाठी की छान लागतो उपमा नाही तर उपीट. आणि जे डाईट करत असेल त्यांनी टाकू नका. आणि ह्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकूया. ह्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. ह्याच्या परतवलेला आहे मसाला सगळा, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं. आणि नंतर आपण 2 ग्लास पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता मीठ टाकणार आहोत. मीठ मी तुम्हाला एक टिप देते. तुम्ही ना पाणी फोडणीमध्ये पाणी टाकल्यानंतर पाणी जरासं म्हणजे थोडंसं चाटून बघायचं. तर ते पाणी थोडंसं खारट लागलं का, थोडंसं खारट लागलं का समजायचं आपण मीठ बरोबर टाकलेलं आहे. आता हळूहळू आपण त्याच्यामध्ये रवा सोडायचा आहे आणि रवा सोडल्यानंतर आपण फटाफट त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं उलटणीने, म्हणजे गाठी होत नाही. हे बघा, गाठी व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे आपण फटाफट ते मिक्स करून घ्यायचं. फटाफट मिक्स करून घेतलं का मग गाठी होत नाही आणि पटकन हलवायचं आणि आपण त्याच्यामध्ये झाकण ठेवून देऊया. झाकण ठेवून झाल्याच्यानंतर उघडून बघूया. हे बघा, आपला उपीट किंवा उपमा तयार झाला. अतिशय सुंदर आणि एकदम मस्त अशा प्रकारे या खायला.